सर्वांना नमस्कार. सर्वांचं Vidya Eklass Academy या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो स्वागत आहे. मित्रांनो, गणित हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. कुठली स्पर्धा परीक्षा गणिताशिवाय होऊ शकत नाही. आणि मित्रांनो, कुठलाही म्हटलं अभ्यास तुम्हाला करायचा म्हटलं की तुम्हाला काय गणित हा विषय अत्यंत थोडासा कठीण वाटणारा विषय मित्रांनो. पण या ठिकाणी गणित विषयाची भीती दूर करण्यासाठी आणि गणित विषयामध्ये मास्टर होण्यासाठी मित्रांनो Vidya Eklass Academy या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या वर्गांचे, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचे, विविध घटकांचे मित्रांनो गणितावर आधारित लाईव्ह क्लास घेतले जातात. तर मित्रांनो, हा लाईव्ह क्लास जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी आजच्या लाईव्ह क्लासमध्ये मित्रांनो आपण बघणार आहोत वस्तुमान असं म्हणणार नाही मित्रांनो, थोडंसं वस्तुमान हा शब्द या ठिकाणी चेंज करायचा राहून गेलेला. तर मित्रांनो आपण बघणार आहोत की जे यस यस वस्तुमान मित्रांनो, यस बरोबर आहे. तर वस्तुमान मित्रांनो जे असतं की नाही, वस्तुमान मापन करण्यासाठी मित्रांनो वेगवेगळ्या साधनांचा वापर केला जातो. वस्तुमान मोजल्यानंतर ते वस्तुमान किती आहे सांगण्यासाठी मित्रांनो वस्तुमानाचं एकक असतं, ते मूलभूत एकक आहे मित्रांनो ग्राम. तर ग्राम या एककाचं किंवा ग्राम या एककाबरोबर वस्तुमानाचे इतर जे एकक असतात मित्रांनो त्यांचं परस्पर रूपांतर कसं करायचं, तर याबद्दल या क्लासमध्ये आपण त्याची प्रॅक्टिस करणार आहोत मित्रांनो. ती कन्सेप्ट आपण समजून घेणार आहोत, काही ट्रिक्स आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण आजच्या क्लासमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो इथे नवोदय विद्यालय प्रवेशपूर्व परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतर अनेक स्पर्धा परीक्षा असतील तर त्या स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी मित्रांनो हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. या घटकामध्ये आपण वस्तुमानाची वेगवेगळी एकक, त्यांचं परस्पर रूपांतर आणि त्यावर आधारित अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव आजच्या क्लासमध्ये आपण करणार आहोत मित्रांनो. चला आपण यासाठी मित्रांनो एक लाईव्ह क्लास घेतलेला आहे, तो लाईव्ह क्लास तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो या लाईव्ह क्लासमध्ये आपण वस्तुमानाच्या एककाचं रूपांतर करत असताना पहिला प्रकार आपण बघितला मित्रांनो, तर तो पहिला प्रकार होता मित्रांनो मोठ्या एककाचं लहान एककामध्ये रूपांतर कसं करायचं हे आपण त्या क्लासमध्ये बघितलं मित्रांनो. या क्लासमध्ये आपल्याला बघायचंय वस्तुमानाचं जे लहान एकक असतं, मास मेजरमेंटचं जे मित्रांनो जेवढी स्मॉल युनिट असतात मित्रांनो, ते स्मॉल युनिटचं कन्व्हर्जन तुम्हाला जर ग्रेटेस्ट युनिटमध्ये करायचं असेल, म्हणजे लहान एककाचं रूपांतर मोठ्या एककाचं एककामध्ये करायचं जर असेल मित्रांनो, तर आपल्याला काय करावं लागतं, तर त्यामध्ये तुम्हाला जे दिलेलं दशांश चिन्ह असतं मित्रांनो, दशांश चिन्ह खूप महत्वाचं आहे याच्यामध्ये. दशांश चिन्ह मित्रांनो हे आपण काय करत असतो, जर लहान एककाचं मोठ्या एककात रूपांतर करायचं असेल तर दशांश चिन्ह आपण मित्रांनो डावीकडे सरकवत आपण असतो, त्याला डावीकडे न्यायचं असतं. तर डावीकडे किती अंकांनी घेऊन जायचं किंवा किती अंकांनी ते पुढे पुढे डावीकडे घेऊन जायचं, तर हे आपण बघणार आहोत मित्रांनो. चला आपण पहिलं उदाहरण घेऊया, पहिला प्रश्न या ठिकाणी घेऊया. पहिला प्रश्न बघा, सर्वांनी लक्ष द्या इकडे. तर एकमेकांचं परस्परात रूपांतर आपण बघतोय, जे वस्तुमानाचे एकक असतात, मास मेजरमेंटचे जे युनिट असतात त्यांचं कन्व्हर्जन आपण मित्रांनो या क्लासमध्ये बघत आहोत. चला मित्रांनो, हा चार्ट किंवा हा डायग्राम आपण मागच्या याच्यामध्ये बघितलेला आहे मित्रांनो, सर्वांनी बघितलंय. तुम्हाला आणखी एक गोष्ट महत्वाची सांगायची मित्रांनो की प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये मित्रांनो मग ते या ठिकाणी लांबीची एकक असतील किंवा मित्रांनो वस्तुमानाचे एकक असतील किंवा धारकतेची एकक असतील मित्रांनो. तर लांबीचं एकक कोणतं मित्रांनो? लांबीचं एकक आहे, थोडं उजळणी करू आपण. लांबीचं एकक आहे मित्रांनो मीटर. आज आपण बघतोय वस्तुमान, तर वस्तुमानाचं एकक आहे मित्रांनो ग्राम. आणि पुढे आपल्याला धारकतेची एकक बघायची मित्रांनो, म्हणजे द्रव स्वरूपात वस्तू असतात, म्हणजे पातळ वस्तू असतात, तर त्यांचं ज्यावेळेस आपल्याला मापन करायचं ते मापन करण्यासाठी किंवा ते किती आहे सांगण्यासाठी मित्रांनो जे एकक आपण वापरतो तर ते एकक आहे मित्रांनो लिटर. मित्रांनो तुम्हाला इथे एक काही शब्द दिसत आहेत प्रत्येक एककामध्ये, युनिटमध्ये तुम्हाला काही वर्ड्स या ठिकाणी आहेत मित्रांनो. ते म्हणजे या ठिकाणी किलो आहे मित्रांनो, इथे हेक्टो आहे, इथे डेका, इथे डेसी, इथे सेंटी आणि इथे मिली. मित्रांनो हे हे सर्वच्या सर्व हे सहा शब्द आहेत मित्रांनो. हे सहा शब्द तुम्हाला मीटरमध्ये पण, मीटर सोबत पण दिसतील, ग्राम सोबत पण दिसतील आणि लिटर सोबत पण दिसणार आहे मित्रांनो. म्हणजे आपण बघितलं kilometre, hectometre, decametre, decimetre, centimetre आणि मिलीमीटर आपण बघितलं मित्रांनो. म्हणजे मीटर सोबत हे शब्द होते. आता मित्रांनो इथे हे kilo, hecto, deca, deci, centi, milli हे जे मित्रांनो सहा शब्द आहेत ना, हे ग्राम सोबत देखील आहेत. Kilogram, hectogram, decagram, gram, decigram, centigram, milligram. Okay, आता हेच शब्द मित्रांनो kilo, hecto, deca, deci, centi, milli, तर हे जे शब्द आहेत ना मित्रांनो सहा शब्द, हे लिटर सोबत पण पुढे तुम्हाला दिसणार आहे, हे लक्षात घ्या. आणि हे सहा शब्द महत्वाचे आहेत मित्रांनो. हा हे सहा शब्द पाठ केले ना तुम्ही, तुम्हाला कुठलाही प्रश्न येऊ द्या मित्रांनो मापनावरती आधारित, तुम्हाला तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही याची मी तुम्हाला हमी देतो मित्रांनो. तर आता मित्रांनो लिटर सोबत kilolitre, hectolitre, decalitre, litre, decilitre, centilitre आणि मिलीलिटर मित्रांनो हे सहा शब्द तुम्हाला लिटर सोबत सुद्धा दिसणार आहेत. ओके, तुम्हाला पुढचं आणि मागचं थोडंसं अजून मुद्दा म्हणून ह्या गोष्टी सांगितल्या, तुम्हाला पुढचं अजून क्लिअर व्हावं यासाठी, आणि मागचं जे आपण शिकलो त्याची उजळणी म्हणून. आता मित्रांनो इथे बघा, मित्रांनो आता आपल्याला रूपांतर करायचे, आता कन्व्हर्जन करायचे मित्रांनो. मागचं आपण उदाहरण घेतले तर तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात आलं की एक किलोग्रॅम मित्रांनो काय होतं या ठिकाणी, एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम आपण बघितलं होतं मित्रांनो, एक हजार ग्रॅम. आता मित्रांनो हे जे मी तुम्हाला म्हटलं की किलोग्रॅम हे मोठे एकक आहे आणि ग्राम हे मित्रांनो लहान एकक आहे, बरोबर आहे. पण इथे मात्र मित्रांनो बघा एक किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅम, हे दोघंही सारखेच आहेत. एक किलोग्रॅम आणि मित्रांनो एक हजार ग्रॅम हे दोघंही दोघांची किंमत सारखीच आहे. फक्त मित्रांनो जर इथे एक किलोग्रॅम असेल आणि मित्रांनो इथे जर एक ग्राम असेल तर मित्रांनो एक किलोग्रॅम मोठे, एक ग्राम त्याच्यापेक्षा लहान आहे. म्हणजे या अर्थाने म्हणतोय की किलोग्रॅम पासून जर तुम्ही खाली मिलीग्रॅम पर्यंत आले मित्रांनो, किलोग्रॅम पेक्षा लहान हेक्टोग्रॅम, हेक्टोग्रॅम पेक्षा लहान डेकाग्रॅम, डेकाग्रॅम पेक्षा लहान ग्राम, ग्राम पेक्षा डेसिग्रॅम, डेसिग्रॅम पेक्षा सेंटीग्रॅम, सेंटीग्रॅम पेक्षा मित्रांनो मिलीग्रॅम सर्वात लहान. आणि असं आपण उलट क्रमाने वरती वरती गेलो मित्रांनो तर ही एकक मोठी मोठी होत जातात, हे युनिट्स मोठी मोठी होत जातात मित्रांनो. ओके, चला आता आपण कन्व्हर्जन करायला शिकणार आहोत मित्रांनो, रूपांतर करायचंय. मित्रांनो इथे तुम्हाला दिलं एक हजार ग्राम. मित्रांनो एक हजार ग्राम म्हणजे किती किलोग्रॅम? आता मित्रांनो इथे तुम्हाला ग्रामचं रूपांतर करायचंय किलोग्रॅम मध्ये, ग्रामचं रूपांतर तुम्हाला करायचं मित्रांनो किलोग्रॅम मध्ये. मग आता ग्राम वरून तुम्हाला जायचंय मित्रांनो किलोग्रॅम वरती, म्हणजे तुम्हाला मोठ्या एककाकडे जायचंय. किती टप्प्यांनी वरती जावं लागेल मित्रांनो, किती पायऱ्यांनी तुम्हाला वरती जायचंय मित्रांनो, एक, दोन आणि तीन पायऱ्यांनी मित्रांनो तुम्हाला डावीकडे जायचंय. म्हणजे वरती तुम्ही जात आहात पण डावीकडे जात आहात मित्रांनो, बरोबर. आता मित्रांनो हे जे एक हजार ग्राम आहेत ना, मग याच्यामध्ये जे दशांश चिन्ह असतं मित्रांनो तुम्हाला किलोग्रॅम मध्ये रूपांतर करण्यासाठी हे तुम्हाला तीन अंकांनी तुम्हाला ते डावीकडे सरकवावं लागेल. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आता इथे चिन्ह दशांश चिन्ह दिलंय का, नाही दिलेलं. मग दशांश चिन्ह जर दिलेलं नसेल कुठल्याच संख्येमध्ये तर मित्रांनो दशांश चिन्ह कुठं आपण गृहीत धरायचं असतं तर त्या संख्येच्या शेवटी डेसिमल पॉईंट मित्रांनो लास्टला घ्यायचा इथे. ओके, मग या ठिकाणी इथे तुम्ही असं करू शकता आहे. आता तुम्हाला हे दशांश चिन्ह मित्रांनो तीन अंकांनी डावीकडे सरकवायचे. दशांश चिन्ह मित्रांनो इथे आता हे दशांश चिन्ह आपण तीन अंकांनी डावीकडे घेऊन जाऊ मित्रांनो, म्हणजे या ठिकाणी इथून इथे जाणार एक, पुन्हा इथून परत इथे जाणार दोन आणि परत इथून मित्रांनो इथे जाणार, म्हणजे एक आणि शून्याच्या मध्ये हे दशांश चिन्ह आपल्याला द्यावं लागेल मित्रांनो एक हजार ग्रामचं रूपांतर किलोग्रॅम मध्ये करण्यासाठी. तर बघा मित्रांनो इथे मग उत्तर किती आलं मित्रांनो, हे जर आपण दशांश चिन्ह या ठिकाणी इथे ह्या एक आणि शून्याच्या मध्ये जर आपण घेऊन गेलो तर मित्रांनो यापासून अशी संख्या तयार होईल.
मित्रांनो एकच्या नंतर दशांश चिन्ह आहे, दशांश चिन्हाच्या नंतर बरेचसे शून्य तुम्हाला दिसत आहेत मित्रांनो. दशांश चिन्हाच्या नंतर फक्त शून्यच असतील मित्रांनो, तर ते शून्य काढून टाकले तरी चालतात, नाही काढले तरी चालतात. पण मित्रांनो याची याचा अर्थ आहे मित्रांनो एक, म्हणजेच एक हजार ग्राम म्हणजे मित्रांनो किती, एक किलोग्राम, हे लक्षात घ्या. आपण कसं गेलो मित्रांनो या ठिकाणी, इथे आपण ग्राम वरून गेलो मित्रांनो किलोग्राम वरती, म्हणजे ग्रामचं रूपांतर आपण किलोग्राम मध्ये केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वरती जायचंय, मोठ्या एककाकडे जायचंय. मोठ्या एककाकडे जायचं म्हणजे मोठ्या एककात रूपांतर करायचं असेल तर मित्रांनो दशांश चिन्ह डेसिमल पॉइंट आपल्याला डावीकडे सरकवायचा आहे. Okay, clear. आता मग हा विद्यार्थी मित्रांनो किलोग्रामवरती गेला, त्यांना त्या विद्यार्थ्याने तीन स्टेप पार केलेले आहेत. मग अशा या गोष्टीमुळे मित्रांनो काय या ठिकाणी एक हजार ग्राम म्हणजे मित्रांनो एक किलोग्राम. सर्वांना क्लिअर झाले? सॉरी. चला मित्रांनो बघा लक्षात आलं तुमच्या आता. आता आणखी एक आपण एक्झाम्पल घेऊ असंच मित्रांनो. दशांश चिन्ह उजवीकडे कधी सरकवत न्यायचं आणि दशांश चिन्ह डावीकडे कधी सरकवत न्यायचं हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. मागच्या याच्यामध्ये आपण बघितलं, जर तुम्हाला मोठ्या एककाचं रूपांतर लहान एककामध्ये करायचंय तर दशांश चिन्ह मित्रांनो तुम्हाला उजवीकडे घेऊन जायचंय, आणि जर लहान एककाचं मोठ्या एककामध्ये करायचंय मित्रांनो तर तुम्हाला दशांश चिन्ह डावीकडे सरकवत न्यायचंय. चला आता ह्या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. चला चला मित्रांनो सांगा, पाचशे ग्राम म्हणजे किती हेक्टोग्राम? पाचशे ग्राम म्हणजे मित्रांनो किती हेक्टोग्राम मला सांगा, कमेंट करून सांगा. बघा पाचशे ग्रामचं रूपांतर तुम्हाला हेक्टोग्राम मध्ये करायचंय. मग मित्रांनो मला सांगा की इथे या ठिकाणी ग्राम वरून तुम्हाला हेक्टोग्रामवर जाण्यासाठी तुम्हाला किती टप्पे उजवीकडे डावीकडे जावं लागेल मित्रांनो? ग्रामवरून हेक्टोग्रामवर जाण्यासाठी, ग्रामचं रूपांतर हेक्टोग्राम मध्ये करण्यासाठी तुम्हाला किती टप्प्यांनी किती टप्पे घ्यावे लागतील मला सांगा मित्रांनो, कमेंट करून सांगा आणि उत्तर पण सांगा तुम्ही. चला कमेंटमध्ये बरीचशी उत्तर आलेली आहेत आणि जवळपास खूप जणांची उत्तर इथे बरोबर आलेली मला दिसत आहेत मित्रांनो. ओके चला, well well done, good job. Okay चला मित्रांनो, तुमचं उत्तर आहे ना अगदी बरोबर आलेलं आहे. खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांचं उत्तर आहे ना इथे बरोबर आलेलं आहे मित्रांनो. चला आता आपण काय करूया, आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. ओके, हा आणखी एक एक्झाम्पल घेण्याच्या अगोदर आपण काय करू मित्रांनो, आपण इथे ना याचं एक्सप्लेनेशन घेऊया, कसं रूपांतर करायचं हे आता या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. ओके चला बघा, मित्रांनो आता पाचशे ग्रॅमचं रूपांतर हेक्टोग्रॅम मध्ये करायचंय. आपण कुठे आहोत मित्रांनो? ग्रामवरती आहोत. ग्रामवरून तुम्हाला या ठिकाणी डेकाग्रामवर आणि डेकाग्रामवरून परत तुम्हाला हेक्टोग्रामवरती जायचंय. म्हणजे दोन टप्पे तुम्हाला घ्यावे लागत आहेत. म्हणजे तुम्हाला दशांश चिन्ह दोन अंकांनी डावीकडे घेऊन जायचे. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे पाचशे मध्ये दशांश चिन्ह दिलेलं नाहीये. कुठल्याही संख्येत दशांश चिन्ह दिलेलं नसेल तर ते मित्रांनो शेवटी घ्यायचं, एक शून्य द्यायचं. आता हेच दशांश चिन्ह तुम्हाला डावीकडे घेऊन जायचं मित्रांनो, ते म्हणजे दोन अंकांनी. म्हणजे तुम्हाला हे दशांश चिन्ह या ठिकाणी अशा प्रकारे सरकवत सरकवत मित्रांनो इथे घेऊन जायचे, म्हणजे पाचच्या आणि शून्याच्या मध्ये मित्रांनो जर असं जर घेऊन गेलो आपण तर मित्रांनो किती हेक्टोग्राम तयार होतील? तर मित्रांनो पाचच्या आणि शून्याच्या मध्ये जर आपण दशांश चिन्ह जर दिलं मित्रांनो तर तयार होत आहे मित्रांनो पाच हेक्टोग्राम. किती हेक्टोग्राम तयार होत आहे मित्रांनो? पाच हेक्टोग्राम मित्रांनो तयार होत आहेत. पाच हेक्टोग्राम उत्तर आहे मित्रांनो. पाचशे ग्राम म्हणजेच मित्रांनो पाच हेक्टोग्राम हे उत्तर आलंय. चला आणखी एक उदाहरण आपण घेऊया, प्रॅक्टिस करूया मित्रांनो. Practice makes man perfect. आणि सरावातूनच मित्रांनो गणित हा विषय पक्का होतो. तुम्हाला तुम्ही जेवढा जास्त गणिताचा सराव करणार तेवढा तुमचा गणित हा विषय मित्रांनो मी सांगतो तुम्हाला म्हणजे प्रॅक्टिस शिवाय पर्याय नाही मित्रांनो गणिताला. तुम्ही जेवढी जास्त वेगवेगळी उदाहरणं सोडवणार, तुम्ही तुम्हाला एखादा प्रश्न नाही समजला तर त्याची परत परत प्रॅक्टिस जर केली तुम्ही तर तुम्हाला मित्रांनो गणित हा विषय अवघड राहणार नाहीये. चला कमेंट करून सांगा, या प्रश्नाचं उत्तर सांगा मला. तुमच्या उत्तराची वाट बघतो मित्रांनो कमेंटमध्ये मी. Okay, well done, good job. Milligram मित्रांनो, मिलीग्रामचं रूपांतर आपल्याला सेंटीग्राम मध्ये करायचं आहे. Ten milligram is equal to how many centigram? Conversion करायचं, चला कन्व्हर्जन करा. कमेंटमध्ये उत्तर येऊ द्या मित्रांनो, चॅट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे तुम्हाला. ओके, सेंट सेंट नाही बेटा बेटा सेंट नाही, सेंटीग्राम, सेंटीग्राम असं उत्तर आलं पाहिजे तुमचं. म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही, उत्तर बरोबर आलंय तुमचं, पण काय करा वर्डिंग प्रॉपर करा, योग्य शब्दामध्ये उत्तर द्या. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात आली तुमच्या की आता मिलीग्रामचं रूपांतर तुम्हाला करायचंय सेंटीग्राम मध्ये. कुठे आहे सेंटीग्राम, कुठे आहे मिलीग्राम? मिलीग्राम इथे मित्रांनो आणि सेंटीग्राम या ठिकाणी इथे आहे. तर मिलीग्रामचं रूपांतर सेंटीग्राम मध्ये करण्यासाठी तुम्हाला किती पायऱ्यांनी डावीकडे जावं लागेल, म्हणजे वरती जावं लागेल मित्रांनो, एकच टप्पा घ्यायचा. म्हणजे तुम्हाला दशांश चिन्ह मित्रांनो एका अंकांनी डावीकडे सरकवायचंय. म्हणजे दहा मध्ये दहा मिलीग्राम मध्ये दशांश चिन्ह दिलेलं आहे का, तर नाही, मग शेवटी द्यायचं, इथे दशांश चिन्ह आपण घेणार आहोत. आता मित्रांनो हे दशांश चिन्ह तुम्हाला सरकवायचंय, हा डेसिमल पॉईंट तुम्हाला एका डिजिटने लेफ्टला घेऊन जायचं आहे. ओके, तर मित्रांनो हा डेसिमल पॉइंट, हे दशांश चिन्ह मित्रांनो इथे येणार आहे डावीकडे, बरोबर, एक आणि शून्याच्या मध्ये. म्हणजे मित्रांनो दहा मिलीग्रॅमचं रूपांतर आपण सेंटीग्राम मध्ये केल्यानंतर मित्रांनो ते झालेलं या ठिकाणी एक दशांश शून्य शून्य, म्हणजेच मित्रांनो एक सेंटीग्राम. एक दशांश शून्य शून्य म्हणजे किती मित्रांनो, one point zero zero means one. Okay, तर ten milligram is equal to मित्रांनो वन सेंटीग्राम. दहा मिलीग्राम म्हणजे मित्रांनो एक सेंटीग्राम. क्लिअर झालंय का तुम्हाला सर्वांना सांगा. अशा प्रकारे आपण फक्त एकाच स्टेपने मित्रांनो डावीकडे गेलेलो आहोत, वरच्या मोठ्या एककाकडे आपण गेलेलो आहोत मित्रांनो. मग म्हणजे या ठिकाणी दहा मिलीग्राम म्हणजे एक सेंटीग्राम. मित्रांनो एक लक्षात घ्या, दशांश चिन्हाच्या नंतर आपण दुसरा कुठलाच अंक जर नसेल, दशांश चिन्हाच्या नंतर कुठलाच अंक नसेल, फक्त आणि फक्त शून्य असतील तर मित्रांनो किती शून्य जरी असले आणि किती हे शून्य नसले तरी मित्रांनो त्याला त्याचा काही फरक पडत नाही. ओके, चला समजलंय. आणखी एक उदाहरण घेऊ आपण. जेवढी जास्त उदाहरण तेवढं जास्त तुम्हाला लक्षात राहणार आहे, तेवढं तुमच्या त्या गोष्टी लक्षात येतील. प्रत्येक कन्सेप्ट तुमची मित्रांनो प्रॅक्टिसमुळे क्लिअर होणार आहे. चला सांगा आता मला कमेंट करून सांगा, इथे आपल्याला रूपांतर करायचं मित्रांनो दोन हजार सेंटीग्राम आहेत, त्याचं रूपांतर करायचं तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी कुठला आहे डेसिग्राम. आता मित्रांनो थोडं कन्फ्युजन होईल तुमचा, डे ग्रा दिले या ठिकाणी, डे ग्रा असं दिलंय, डे म्हणजे डेसिग्राम का डे म्हणजे डेकाग्राम, असं तुम्हाला कन्फ्युजन होईल. थोडंसं मी करेक्शन करतो इथे मित्रांनो. ओके, तर मित्रांनो इथे ना डेकाग्राम घ्यायचं आपल्याला. काय घ्यायचं इथे, इथे घ्यायचं मित्रांनो आपल्याला डेकाग्राम घ्यायचं. ठीक आहे, थोडंसं थोडंसं करेक्शन करतोय, थोडंसं वेट करा. चला मित्रांनो तुम्हाला रूपांतर करायचंय दोन हजार सेंटीग्रामचं डेकाग्राम मध्ये रूपांतर करायचं मित्रांनो. ओके, चला मी करेक्शन केलंय. चला मला उत्तर सांगा आता, दोन हजार सेंटीग्राम बरोबर किती डेकाग्राम, मला उत्तर द्या मित्रांनो कमेंटमध्ये. डेकाग्राम मध्ये रूपांतर करायचं मित्रांनो, डेग्राम म्हणजे डेसिग्राम पण होतं आणि डेकाग्राम, मी तुम्हाला स्पष्ट दिलंय, I have clear it. Okay, तर या ठिकाणी डेकाग्राम मध्ये तुम्हाला कन्व्हर्जन करायचंय. चला उत्तर सांगा कमेंटमध्ये. Okay, well done, good job, very good job. चला मित्रांनो तुम्हाला हे हा जो चार्ट आहे ना मित्रांनो, हा जो एककाचा जो चार्ट आहे ना हा तुम्हाला मित्रांनो पाठ करून ठेवायचा, हे लक्षात घ्या. ओके, वेल डन मित्रांनो, वेल डन वेल डन. चला आता काय करायचं तुम्हाला मित्रांनो, आपल्याला जायचंय सेंटीग्रामवरून आपल्याला जायचं डेकाग्रामवरती. डेकाग्राम कुठे शोधूया मित्रांनो, डेकाग्राम इथे. आता तुम्हाला किती टप्पे जावं लागले मित्रांनो डावीकडे, तर तुम्हाला मित्रांनो डेसिग्राम, सेंटीग्रामवरून डेसिग्राम, डेसिग्रामवरून ग्राम आणि ग्रामवरून मग नंतर शेवटी तुम्हाला डेसी डेकाग्रामवर जायचं मित्रांनो, बरोबर. किती टप्पे घेतले मित्रांनो तुम्ही, एक, दोन आणि तीन टप्पे घेतले. म्हणजे तुम्हाला तुम्ही डावीकडे मित्रांनो तीन टप्पे गेलेले आहेत.
म्हणजे तुम्हाला दोन हजार सेंटीग्रामचं रूपांतर डेकाग्राम मध्ये करायचं असेल तर तुम्हाला दोन हजार सेंटीग्राम मधलं दशांश चिन्ह टू थाउजंड सेंटीग्राम मधलं तुम्हाला मित्रांनो डेसिमल पॉईंट हा घेऊन जायचा तुम्हाला डावीकडे तीन डिजिटने, तीन अंकांनी त्याला डावीकडे घेऊन जायचे. तर नेहमीप्रमाणे मित्रांनो इथे दोन हजार सेंटीग्राम मध्ये डेसिमल पॉईंट नाही, इथे दशांश चिन्ह नाहीये. चला मग याला दशांश चिन्ह शेवटी आपण देऊ शकतो, इथे दशांश चिन्ह द्यायचंय, एक शून्य आपण इथे देऊ शकतो, जास्त द्यायची गरज नाहीये. जिथे जास्त शून्य द्यायची गरज तिथे जास्त शून्य द्यायचे मित्रांनो, इथे जास्त शून्य देण्याची गरज नाही. आता मित्रांनो चला हा हे दशांश चिन्ह मित्रांनो आपल्या डावीकडे तीन अंकांनी घेऊन जायचे, लेफ्ट साईडला थ्री डिजिटने तुम्हाला घेऊन जायचे. चला तर या ठिकाणी आपण काय करूया, एक दोन आणि तीन, म्हणजे मित्रांनो दोन आणि शून्याच्या मध्ये हे दशांश चिन्ह या ठिकाणी जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर असणार आहे मित्रांनो आपलं दोन दशांश शून्य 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 शून्य. दशांश चिन्हाच्या नंतर सगळेच जर झिरो असतील मित्रांनो तर हे लिहिले तरी चालतात, नाही लिहिले तरी चालतात. म्हणजेच या ठिकाणी उत्तर आलं मित्रांनो दोन decagram. Okay, two point zero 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 decagram is equal to means या ठिकाणी टू डेकाग्राम. क्लिअर झालं मित्रांनो, समजलंय सर्वांना? कन्व्हर्जन करायचं तुम्ही शिकलेत का मित्रांनो? आता मला सांगा, तुम्हाला क्लिअर झालंय कन्व्हर्जन कसं करायचं, रूपांतर, परस्पर रूपांतर क्लिअर झालंय का सांगा? सर्वांना क्लिअर झालंय का कन्व्हर्जन कसं करायचं मित्रांनो? अतिशय सोपं आहे मित्रांनो. हा जो घटक आहे ना मापन, हा घटक अतिशय सोपा आहे मित्रांनो आणि खूप मजा येणार आहे तुम्हाला. अजून पुढे जे आपण एक्झाम्पल बघणार आहोत, पुढे पुढे अजून जे आपण उदाहरणं बघणार आहोत ना, तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला मदत होईल त्या ठिकाणी. चला मित्रांनो आपण आणखीन बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायच्यात, तर आपण आता थोडंसं काही गोष्टीचे आता कंपॅरिझन करू आपण. आता आता आपल्याला इथे काही गोष्टी शिकायच्यात मित्रांनो, तुम्हाला लर्निंग करायचंय. तर तुम्ही तुम्हाला आता पुढे मी काही चार्ट दाखवणार आहे मित्रांनो, हे चार्ट तुम्ही लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये. तुम्हाला आता शक्य नसेल तर तुम्ही नंतर लाईव्ह क्लास संपल्यानंतर या लाईव्ह क्लासची रेकॉर्डिंग तुम्हाला उपलब्ध असणार आहे युट्यूबवरती आणि Vidya Eklass Academy या ऍपमध्ये पण उपलब्ध असेल मित्रांनो. तुम्हाला काय करायचंय इथे, ओके, तर तुम्हाला या चार्टचं ऑब्झर्वेशन करायचं मित्रांनो, या चार्टचं तुम्हाला ऑब्झर्वेशन करायचं आहे. आपण रिलेशन बघणार आहोत मित्रांनो, जे तुम्हाला युनिट्स आहेत ना मास मेजरमेंटचे, त्यांचं आपण रिलेशन बघणार आहोत. त्यांच्यामधलं काय, त्याच्यामध्ये काय, दोघांमध्ये काय, कशा पद्धतीने ते तयार होतात हे आपण बघणार आहोत मित्रांनो. बघा इथे मित्रांनो दहा मिलीग्रॅम बरोबर एक सेंटीग्रॅम कसं झालं बघा मित्रांनो, कसं कसं रूपांतर. आता तुम्हाला मी शॉर्टकट सांगितले अगोदर, शॉर्टकट म्हणजे दशांश चिन्ह उजवीकडे न्यायचं का डावीकडे न्यायचं, पण का न्यायचं हे पण तुम्हाला कळायला पाहिजे मित्रांनो. तर का न्यायचं मित्रांनो हे दशांश चिन्ह डावीकडे किंवा उजवीकडे का न्यायचं? तर बघा आता ज्यावेळेस मित्रांनो आपण मिलीग्रामचं रूपांतर आपण सेंटीग्रॅम मध्ये करतो ना, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी एक लक्षात घ्या, दहा मिलीग्राम म्हणजे एक सेंटीग्राम. दहा मिलीग्राम म्हणजे काय मित्रांनो, एक सेंटीग्राम. तर मित्रांनो आपण मिलीग्रामला आहे ना, मिलीग्रामचं रूपांतर, मिलीग्रामच्या शेजारी कोण आहे, सेंटीग्राम आहे. मग आपण काय करतो मित्रांनो, मिलीग्रामचं रूपांतर करण्यासाठी आपण ओके गुणायचं का मित्रांनो, नाही गुणायचं नाहीये, आपल्याला भाग द्यावा लागेल. ओके, डिवाइड करायचं मित्रांनो, डिवाइड करायचे आपल्याला मित्रांनो, डिवाइड करावं लागेल, डिवाइड करावं लागेल. ओके, हा हे उलट सुलट मित्रांनो, उलट सुलट करतोय आपण या ठिकाणी. म्हणजे तुम्हाला ग्रामचे डेसिग्राम करायचे असतील, हा हे अशा पद्धतीने मित्रांनो, ठीक आहे, अशा पद्धतीने. ओके, चला बघा, आपल्याला जर आपल्याला जर मित्रांनो सेंटीग्रामचे मिलीग्राम करायचे असतील ना, तर सेंटीग्रामला दहाने गुणावं लागेल. ठीक आहे, म्हणजे सेंटीग्रामचे मिलीग्राम करण्यासाठी म्हणतो मित्रांनो, मिलीग्रामचे सेंटीग्राम नाही. ओके, थोडंसं चार्ट अनकम्प्लीट आहे मित्रांनो. चला पुढचं पुढचा टॉपिक घेऊ आपण, पुढचा टॉपिक घेऊया. ओके, आपण हे चार्ट घेऊ मित्रांनो, चला हे चार्ट घेऊया आपण. चला इथे बघा, हा चार्ट महत्वाचा आपल्यासाठी. आता मित्रांनो ग्राम हे जे एकक आहे ना मित्रांनो, ग्राम, तर ग्रामचा इतर एककासोबत आपण त्याचं काय रिलेशन आहे ते आपण बघूया. बघा मित्रांनो, इथे जसं आपण मागचे आपण हे केलं मित्रांनो, कन्व्हर्जन जे केलं ना, त्या कन्व्हर्जन मध्ये जसा चार्ट होता मित्रांनो तसा चार्ट आहे, फक्त हा आडवा आहे आणि तुम्हाला तिथे जो दिला होता मित्रांनो तो स्टेपच्या स्वरूपामध्ये होता, तो पायऱ्यांच्या स्वरूपामध्ये. त्या ठिकाणी तुम्हाला मी पायऱ्या दिल्या होत्या. तिथे पण आपण मित्रांनो डावीकडे जात होतो, उजवीकडे जात होतो, इथे पण तसंच आहे. आता इथे बघा, हा जो चार्ट आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये बघा इथे हा जो ग्रॅम आहे ना मित्रांनो, लक्षात घ्या. बघा आता मित्रांनो एक ग्राम, एक ग्राम म्हणजे काय मित्रांनो, एक ग्रॅम म्हणजे एक ग्रॅम म्हणजे मित्रांनो झिरो पॉईंट वन डेकाग्राम. एक ग्रॅम म्हणजे मित्रांनो zero point zero one hectogram. मित्रांनो एक ग्राम म्हणजे किती, तर zero point zero zero one kilogram. मित्रांनो बघा या ठिकाणी तुम्हाला हे जे वन ग्रॅम दिलंय ना मित्रांनो, ह्या वन ग्रॅमची किंमत इतर एककामध्ये कशी असेल? एक ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम, तर एक एक ग्रॅम म्हणजे मित्रांनो, एक ग्रॅम म्हणतो फक्त एक ग्रॅम, एक हजार ग्राम नाही, एक ग्राम म्हणजे मित्रांनो या ठिकाणी शून्य पॉईंट शून्य शून्य एक किलोग्रॅम. हे एवढे किलोग्रॅम मित्रांनो, किलोग्रॅम मध्ये एक ग्रॅम म्हणजे तुम्हाला किलोग्रॅम मध्ये जर सांगायचं असेल मित्रांनो तर तुम्हाला अशा पद्धतीने सांगावं लागेल.
तोच एक ग्रॅम तुम्हाला हेक्टोग्रॅम मध्ये सांगायचं असेल तर मित्रांनो तो तुम्हाला काय करायचं आहे शून्य पॉईंट शून्य शून्य एक शून्य पॉईंट शून्य एक हेक्टोग्राम. आणि याच एक ग्रामची किंमत मित्रांनो हे डेकाग्राम मध्ये किती आहे तर झिरो पॉईंट वन डेकाग्राम. म्हणजेच मित्रांनो इथे काय केलं आपण, या लहान एककाचं रूपांतर आपण मित्रांनो मोठ्या एककामध्ये ज्यावेळेस केलं ना तर हे दशांश चिन्ह जे आहे मित्रांनो आपण काय केलंय उजवी डावीकडे सरकवत नेले आपण डेकाग्राममध्ये रूपांतर करण्यासाठी, हेक्टोग्राममध्ये रूपांतर करण्यासाठी, किलोग्रॅममध्ये रूपांतर करण्यासाठी हेच आपण दशांश चिन्ह हाच डेसिमल पॉईंट आपण मित्रांनो लेफ्ट साईडला म्हणजे इकडे डावीकडे आपण घेऊन गेलोय. डेकाग्राममध्ये करण्यासाठी मित्रांनो लगेच एक एक टप्पा इथे, म्हणून आपण हे दशांश चिन्ह अजून इकडे शून्य दिले तर आपण या ठिकाणी हे दशांश चिन्ह या ठिकाणी इथे घेऊन जाणार, म्हणजे या ठिकाणी शून्य पॉईंट एक डेकाग्राम होईल मित्रांनो. परत इकडे एक ग्राम म्हणजे मित्रांनो किती डेसिग्रॅम, तर एक ग्राम म्हणजे मित्रांनो दहा डेसिग्राम. त्यानंतर मित्रांनो एक ग्राम म्हणजे एक ग्राम म्हणजे मित्रांनो किती सेंटीग्राम, तर मित्रांनो या ठिकाणी शंभर सेंटीग्राम. आणि मित्रांनो एक ग्राम म्हणजेच एक ग्राम म्हणजेच मित्रांनो एक हजार मिलीग्राम. हे लक्षात ठेवा मित्रांनो, एक ग्रॅम म्हणजे एक हजार मिलीग्रॅम, हे लक्षात ठेवा. याच्यावर तुम्हाला जास्त प्रश्न येतील, मिलीग्राम, ग्राम आणि किलोग्राम. मित्रांनो बघा हे जे हेक्टोग्राम, डेकाग्राम, डेसिग्राम, सेंटीग्राम याच्यावर तुम्हाला खूप कमी प्रश्न येतील, पण शक्यता सांगता येत नाही, बरोबर. तुम्हाला सगळ्याच गोष्टी माहीत असल्या पाहिजे, म्हणून ह्या सगळ्याच गोष्टी मी इथे घेतलेल्या आहेत. समजलं तुम्हाला? हा चार्ट समजला का? हा चार्ट तुम्हाला समजला नसेल तर हा चार्ट तुम्ही नंतर तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता तुम्ही. मित्रांनो अशाच प्रकारचा आणखी एक चार्ट आहे, तो म्हणजे मित्रांनो आता आपल्याला किलोग्रॅमचं बघायचंय. बघा आता मित्रांनो एक किलोग्रॅम एक किलोग्रॅम म्हणजे मित्रांनो किती हेक्टोग्राम? आपण मोठ्या एककाचं लहान एककामध्ये रूपांतर करतोय. मित्रांनो बघा कुठल्याही एककामध्ये कुठलंही एकक घ्या मित्रांनो, कुठले सेंटीग्राम घ्या, डेसिग्राम घ्या, डेकाग्राम घ्या, मिलीग्राम कुठलेही घ्या, तर एखादं एकक जर घेतलं आपण डेसिग्राम घेतलं मित्रांनो, तर डेसिग्रामच्या उजवीकडचं एकक लहान असतं आणि डावीकडचं एकक मित्रांनो मोठं असतं. आणि आपण उदाहरण घेतलं हेक्टोग्रामचं, तर हेक्टोग्रामच्या उजवीकडचं एकक मित्रांनो लहान आहे त्याच्यापेक्षा आणि डावीकडचं एकक त्याच्यापेक्षा मोठं आहे. आता मित्रांनो किलोग्रॅमचं रूपांतर बाकीच्या एककामध्ये कसं होतं आपण ते बघूया. किलोग्रॅमचा आणि इतर एककाचा आपण संबंध आपण बघतो, रिलेशन बघतो त्यांचं. मित्रांनो एक किलोग्राम म्हणजे मित्रांनो दहा हेक्टोग्राम. त्यानंतर मित्रांनो एक किलोग्रॅम म्हणजे किती डेकाग्राम, तर शंभर डेकाग्राम. मित्रांनो एक किलोग्राम म्हणजे किती ग्राम, तर एक हजार ग्राम. अशा पद्धतीने मित्रांनो दहाच्या पटीमध्ये ते वाढत जाणार आहेत. मित्रांनो एक किलोग्रॅम म्हणजे किती डेसिग्रॅम, तर मित्रांनो दहा हजार डेसिग्राम.
ओके, त्यानंतर मित्रांनो एक किलोग्रॅम म्हणजे किती सेंटीग्राम? तर मित्रांनो या ठिकाणी एक लक्ष सेंटीग्राम. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे या ठिकाणी काही गोष्टी आपण तुम्हाला माहित असल्या पाहिजेत, काही तुमच्या असं ऑब्झर्वेशन स्वतःहून असलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो एक किलोग्रॅम म्हणजे किती मिलीग्राम? तर मित्रांनो one kilogram is equal to ten lakh milligram. Clear झालं का तुम्हाला मित्रांनो? क्लिअर झालं का? समजलं का? अशा पद्धतीने ही जादू मित्रांनो, गणिताची जादू. जे विद्यार्थी अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी शोधत असतात मित्रांनो, जे खूप चांगलं ऑब्झर्वेशन करतात, काही नवीन गोष्ट सापडते का नाही, काही नवीन गोष्टी आपल्याला शोधता येतात का ते बघत असतात मित्रांनो, त्यांचं गणित या ठिकाणी पक्क होत जातं. चला मित्रांनो आपण काय करूया, या ठिकाणी थांबूया. पुढचा लाईव्ह क्लास घ्यायचा आपल्याला, तर त्या क्लासमध्ये आपण मित्रांनो वस्तुमानाच्या एकक मास मेजरमेंटचे जे युनिट आहेत, मास मेजरमेंट यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे परीक्षेमध्ये विचारले जाणारे आणि जे प्रश्न परीक्षेमध्ये नक्कीच येऊ शकतात मित्रांनो, अशा प्रश्नांचा सराव मित्रांनो पुढच्या काही लाईव्ह क्लासमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे पुढचे लाईव्ह क्लास जॉईन करायला मित्रांनो विसरू नका. तर या ठिकाणी शेवटी जाता जाता जर तुम्हाला हा लाईव्ह क्लास आवडला असेल मित्रांनो तर मला तसं कमेंटमध्ये तुम्ही कळवा. आणि मित्रांनो हा क्लास आवडला असेल तर लाईकचं बटन दाबायला विसरायचं नाही. लाईकचं बटन तुम्ही दाबू शकता मित्रांनो. Okay, you can like this session. And तुम्हाला काय करायचं मित्रांनो, हा लाईव्ह क्लास तुमच्या इतर मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे, त्यांना देखील परीक्षेची तयारी करायला मित्रांनो या क्लासची मदत होणार आहे. चला ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबूया. तुम्ही सर्वांनी Vidya Eklass Academy हा लाईव्ह क्लास तुम्ही जॉईन केला त्याबद्दल तुमचे सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार. थांबूया या ठिकाणी मित्रांनो, भेटूया पुढच्या क्लासमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, thank you.